बारकीला दाखवायला. आता आलेलो आहोत जनाबुवाच्या वाड्याजवळ. जनाबुवानी काय काय वाड्यात केलंय ते बघूया, जरा दाखवतो.
वाडा दाखव, घर दाखव,
बैल आहेत आतमध्ये दोन. हो, कसे वाढले
काय ग
मस्त.
अंकलांच्या बैल तिकडं हो, माझ्या बैल
चला या.
बाबू धरलाच नाही चालेल.
आणि अशा प्रकारे फलटणला फिरवतोय मी. अहो हा कसला फळ आहे?
हा ते खायचं.
आंबट बोलतात ना ह्याला काहीतरी,
लाल लाल भेंडा आहे. कोंबडा
लाल भेंडा
कोंबडा बोलतात, कोंबडा
खातात का रे? तेव्हा खाते. आणि हे काय आहे, कसली झाड आहेत?
बताला आहे,
हा
बताला आहे, बताला. हो, बाबूच्या बाळशाला भेटला हा.
हे काय सुकत घातलं रे ह्याच्यावर? बिया ना काय?
काय बोल
बियासाठी. ए राहू दे, राहू दे, नको हलवू. बिया ना ग, ते पुढच्या वर्षीला मग सुकलं की हा पेरता येतो ना. तर आता आपण आलो नकोआईच्या घरी आणि मिरच्या इथं लावल्या ते बघा. तिनं काय कोणी लावलं नाही, नाही आल्यात काय?
मिरच्या आल्या रोज नाही लावले तुम्ही.
ही काय आली? ही बघ,
ती एक आली,
हे हिती आहे, ही बघ
दोन आली, तीन आली, चार आली.
आल्या आहेत मिरच्या. ही एक पिकले, ही बघ पिकले. दिसते. हे आलूवाड्याची पानं आहेत,
केवढी आहेत?
भरपूर लावलेत. आणि हा घेवडा ना,
हा माझा आहे सगळी बाग.
तुझ पाणी टाकतेस का कधी? मी रुजवले. हा बोल बाबा. तर अशा ओ या. तर अशा प्रकारे आपण आलेलो आहोत जनार्दन जोशी यांच्या घरी. आणि जनार्दन जोशी म्हणता येणार नाही, आपल्या नकोआईचं घर आहे हे. नकोआईचं घर स्पेशल आपण आलेलो आहोत पुन्हा एकदा त्यांच्या बारकीला भेटायला.
बारकी कोण?
छोटी, तुझ्यापेक्षा छोटी.
माझ्यापेक्षा नाही, मी ढगा एवढे.
तर असं हे नकोआईचं घर पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवतोय. नमस्कार नमस्कार. आणि इथे बसलेले वहिनी साहेब आमच्या रात्री तर नको आहे असेल घरी. हो हे बघा आली नको आहे, आली नको आली आहे.
कशाला तर मसनात आहे फोटो कशाला काढतो आता म्हातारपणी घराचा काढ.
हे बघा बाबा तिकडे बसलेत.
आवाज बसले आंघोळ करून.
हा तर बसले.
ए बाब्या,
आंघोळ केली हो? कधी लवकर केली हो?
त्यांना कालोखात नाही जमत आंघोळ.
अजून माझं घर खोललेलं नाही.
हा. पारखी कुठे आहे?
हाय आतमध्ये पाण्यात.
हा.
चल बाय बाय.
लाईट हवी ते लाव.
संध्याकाळचे 5 वाजलेत.
ए बाब्या, कुठं जायचंच नाही, फिरायचं ना दुपारचं त्याला.
नको. बारकी आहे, झोपले.
काही नाही.
झाला बारसा?
पप्पा काय आंघोळीचा बघा आणि मग बाहेर झालाय.
बघ भेटला.
अजून नाही झोपले.
किती एक महिना झाला का?
नाही.
नाही ना, नको. झोपले बिचारे.
झोपले हो.
सकाळपासून उठून ठेवलेली.
आणि ती तिकडे एक मेकअप करते छोटी. अरे बाप रे, पावडर तापला.
पावडर कमी लावलाय.
हो, अशीच लावा पावडर, गोरी होशील लगेच.
पावडर लाव, अशी फास दगडू खा
हा.
आणि फिरून लाव.
ती काय नाटकी आहे.
मी
कधीच आहे बघ. हा बघ, इथं लाकूड त्याच्यावर ना समजतं ना.
म्हणला मी 2000 कितीच आहे?
अरे 40-50 वर्ष मी स्वतः झोपलोय त्याच्यात. तर मेटवाल्या आईकडनं आणलं ना, मग समजून जा.
घशात जाय तो कुठला तर.
बघा, हा पाळणा जुनावाला आहे. आमची पिढी गेली त्याच्यात झोपून झोपून. लहान मी जन्माला आलो तेव्हा पण हाच होता, त्याच्या अगोदरच्या पण पोरांना हाच होता. दादा वगैरे पण झोपले असतील मग ह्याच्यात.
हो, सगळी.
व मेटेवाल्या आईकडे माळ्यावर ठेवला होता, बरेच वर्षाचा जुना पाळणा आहे.
बाबा मला दिलं तर तुला दिलं.
पोरी बिरी आपल्या सगळ्या ह्याच्यातच. हा,
मी मला काय माहिती नाही.
फक्त जोशीवाडी सगळी. हा मला वाटतं हे कात्या तेवढा जुना तो चेंज केला असला तर त्यांनी कधी.
तुटला नसला तर कसला करता येत, अजून तुटलेला नाही खायना.
चांगला आहे तो, व्यवस्थित आहे बघ ना.
तो अल्कोहोल
अरे जास्त झाले असतील रे, 50 वर्ष झाले असतील ह्या का पाळण्याला.
अजून चालेल तू.
मग अजून तुमची पण झोपतील त्याच्यातच. <laughs> काय काय माणसा तुझी
माणसाची.
हा लगेच समजलाय ना.
थांब, आमची राहू दे, तुझी पहिली झोपतील.
हरामखोर जनरेशन झेड चाले, जेनजी 2000 नंतरची हरामखोर ही. चला जाऊया, चला पोरांनो,
चलो चलते हैं, चला बाद में आते हैं.
चलो चले
बर्थडे यार, बाय बाय.
बर्थडेला या.
Bye.
नको आहे, कुठे गेली? नको आहे, चल.
जातो खाली घरात.
दादूला नाही, दादूला थांब तू.
हो,
कुठला फिरून आलात रस्त्यान.
शियास तुडवतो दादू घरी हो.
ह्या पोरांना अशी फिरवतोय सगळीकडे.
हो घरी.
मग किती सुट्टी काढली?
नाही ग, उद्या जाईल.
काय उद्या जाणार? मग काय एका दिवसासाठी येतोस?
तुला बघायला आलो.
मना बघाय मी काय बरी आहे.
मग तुला बघायला कोणतरी इथं कोण नाही आता, माणसं हे आहेत त्यांना बघायचं.
अरे कोण येतात बघाय? आमचा येत नाही.
तुला बघायला येतो.
मग काय बरा झाला मना बघून.
काय म्हणतेस? हा बांध आता नवीन घातला काय? हा बांध हं?
नाही तुम्हीच लावला
ए तुझा
तो किल्ला बघ कसा बनवलाय.
त्या या गोट्यान बनवला.
ए नाही रे, दीदी बनवलाय.
हो गोट्यान. आणि या आमची बाबी.
पहिला आम्ही इथं किल्ला बनवायचा इथं. हट माहित ही. अरे बाप रे, केवढी गोरी पोरगी, एवढी गोरी आणि दात कुठे आहेत? अरे रे, दोन दात. अरे केवढी गोरी गोरी पान पोरगी आहे. ती वेब सिरीज आली का इकडे? शूटिंग झाली होती ती? ए इथे शूटिंग झालेली वेब सिरीज आली का?
काय माहिती
काय तिचं नाव काय?
अडाली.
दादाची तिथे एक वेब सिरीजची शूटिंग झाली होती मागे, आणि त्यामध्ये आपल्या गावातली काही पोरं आहेत. तर ह्या घराजवळ वेब सिरीजची मागे शूटिंग होती. मी आलो तो मागे दिवाळीच्या वेळेला तेव्हा. आणि माझ्या घराजवळ सुद्धा तिथं पण थोडीशी झाली. हा पेंडा त्यांनी टाकला होता वरती शूटिंगसाठी आणि त्याचं सगळं दिलं. हा, ही फुलं कसली ठेवलीत वरती बाबा?
ते महाबळेश्वरवरून आलेली पप्पानी.
कोणी मग ते बियाला ठेवलेत का वरती? फळाला नाही, सुकली ना तर त्याला हे करता येईल ना, त्याच्यातलं बी टाकता येईल ना.
बिया
बी टाकलं की चांगलं होतील. ही बघा, ही आमची गँग सगळी गावची, किती गँग आहे बघा.
कबड्डी.
आणि आज पुन्हा एकदा मानसचा बर्थडे आहे, तर सगळ्यांनी विश करा, मानसला विश करा, हॅपी बर्थडे टू.
केक पण घेऊन ये आता. आता आणतो.
बरं चला पंजाबी ढाब्यात. चंद्या
नको केक कापायचा आपल्याला.
काय बोलते? बोलतो चंदी हवेली चला, चंदी हवेली. पप्पाच ना इथंच ठेवायला लागेल, चंदी हवेलीत नेली तर. अरे हा कुठे गेला मॅक्स? कुठे गेला बाबा जेवायला?
जेवतोय. मांदात बिर्याणी
याचा आवाज बघ ना. हो हो.
अरे तुला काय झालंय रे परा?
तर चला, ही सुद्धा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय, इथे थांबूयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये.
तो पोलीस गेलतो.
Bye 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 bye.